आज आपल्या विभागीय कार्यालयामध्ये या ठिकाणी बैठक झालेली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला कसं सामोरं जाणार?
वंचित बहुजन आघाडी परभणी दक्षिण जिल्हा कार्यालय या ठिकाणी आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी पक्ष हा आदरणीय बाळासाहेबआंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही ताकदीनिशी लढवणार आहोत. आजच या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत. सर्व तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, सर्व सर्कलचे प्रमुख, गणचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले होते. आज जवळपास परभणी दक्षिण विभागातून आमच्याकडे साधारणतः जिल्हा परिषद सव्वीस आहेत आणि बावन्न पंचायत समिती आहेत. यामध्ये आमच्याकडे सत्तावीस जिल्हा परिषदचे इच्छुक उमेदवाराचे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत आणि ऐंशी च्या जवळपास पंचायत समितीच्या उमेदवाराचे इच्छुक फॉर्म आलेले आहेत. आता पक्षश्रेष्ठीकडे आम्ही ते सर्व नावं, त्यांची माहिती देऊन त्या पद्धतीनं पक्षश्रेष्ठी, जिल्ह्याची कमिटी असेल, आमचे जिल्हा निरीक्षक अशोकभाऊ सोनवणे असतील, आम्ही हे सर्व बसून जे की विनिंग उमेदवार आहे, ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आम्ही देऊ त्या त्या ठिकाणी तो निश्चितपणाने विनिंग होईल या अपेक्षानं नियोजन पद्धतीनं आम्ही उमेदवारा देऊन वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी लढवणार आहोत.